नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांदा भजी बनवणार आहोत. गोल कांदा भजी किंवा तुम्ही त्याला कांद्याचे पकोडेसुद्धा म्हणू शकता. तर सुरुवात करूया आपण कांदा भजी बनवायला आणि त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात.
कांदा भजी किंवा पकोडे संपूर्ण भारतामध्ये हा पदार्थ दोन्ही स्नॅक्सच्या वेळेला किंवा डिनर्स लंचला प्रिफर केला जातो. आपण भजीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. आपण कांदे तीन घेतले आहेत, मोठे कांदे, आणि ते आपण चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेले आहेत. उभा कांदा चिरायचा नाही आहे यासाठी. आपण कोथिंबीर घेतले भरपूर अशी, दोन मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या कापून. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तसंच आपण चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि एक मोठा बाऊल भरून बेसन पीठ घेतलेला आहे. खायचा सोडा घेतला आहे पाव चमचा, इथे जिरं घेतलं आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळं ट्रान्सफर करून घेऊया एका भांड्यामध्ये मिक्स करण्यासाठी. सांगितलेल्या टिप्सनुसारच तुम्ही कृती करा, म्हणजे पकोडे एकदम छान तयार होतील बनवून. आता हे सगळं साहित्य आपण बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आता सगळं आपण इन्ग्रेडियंट एकत्र घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करून घेऊया. बेसन पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आधी, आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून, जास्त पाणी वापरायचं नाही आहे एका वेळेला, थोडं पाणी घेऊन मिक्स करून बघायचं आहे की आपली कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तशीच आहे का, आणि वाटलं तर तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घ्या. मला इथे अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी बनवून तयार झालेली आहे पकोड्यांसाठी. ब-, बघू शकता, हे बघा, असं गोल आकाराचे भजी आपण टाकू शकतो तेलामध्ये. अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही आपली डिश तयार होते. त्यामुळे ऐन वेळेला जर पाहुणे आले तर आपण हे करू शकतो. आता कढईमध्ये तेल मी तापत ठेवलेलं आहे. तेल तापून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण फ्लेम छोटी करून घ्यायची आहे, नाहीतर भजी तळताना करपले जातील. आता आपण एक एक करून भजी आतमध्ये सोडूयात आणि त्याआधी आपण थोडंसं पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला फ्लफीनेस येतो. आणि आता आपण एक एक करून चमच्याच्या सहाय्याने पण तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये.
सावकाशपणे करायचं आहे हे काम. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पीठ जास्त वेळ आपण भिजवून ठेवायचं नाही आहे, कारण आपण त्यामध्ये सोडा वापरलेला आहे. त्यामुळे आपण पटकन ते घालून घ्यायचे आहेत पकोडे तेलामध्ये आणि तळून घ्यायचे आहेत त्याच वेळेस लगेचच. आता हे सगळे आपण एक एक करून पकोडे टाकून घेऊयात. खमंग असा वास सुटलेला आहे पूर्ण स्वयंपाकघरामध्ये. खूप छान टेस्टलाही होतात. दिसायला जेवढे ते सुंदर दिसतात तसेच ते खायलाही टेस्टी आहेत, त्यामुळे हे नक्की करून बघा तुम्ही. आता आपण व्यवस्थित तळून घेऊया त्यांना. मंद आचेवरच करायचं आहे, त्यामुळे ते आतून चांगले भाजले जातील, तळले जातील आणि त्यांना थोडा कडकपणा येईल. आपण टाकतो पकोडे तेव्हा त्यांना थोडा नरमपणा असतो, पण हळूहळू आपण जसं मंद आचेवर त्यांना तळतो तसं ते कुरकुरीत बनत जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे त्याला फ्राय केल्यानंतर. ह्या रंगावरती आपण पकोडे काढून घ्यायचे आहेत एका टिश्यू पेपरवर. अशा प्रकारे आपण सगळे पकोडे करून घेऊया. छोटी मोठी टी पार्टी किंवा किटी पार्टी असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे करू शकता. खूप कमी खर्चामध्ये बनवून तयार होतात.
अशा पद्धतीने आपले कांद्याचे गोल भजी तयार आहेत खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता स्पंजीनेस आहे आतमध्ये छानपैकी आणि चांगले मंद आचेवर तळल्यामुळे त्यांना चांगला रंगही आलेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. Thank you.